पगार झाल्या दिवशी मिलिंदला बी एस एन एल मधून बोलतेय असं सांगून केवायसी अपडेट करण्यासाठी एका मुलीचा फोन आला. त्यापाठोपाठ एक एस एम एस आला. त्यातील लिंक क्लिक करून केवायसी अपडेट करताना त्याच्या बँक अकाउंटमधून चार लाख चाळीस हजार रुपये सायबर चोरांनी काढून घेतले. सायबर गुन्हेगारी दामिनीच्या सल्ल्यानुसार त्याने एफ आय आर दाखल करून त्याची कॉपी बँकेला सबमिट केली. मिलिंदचा फोन तपासल्यावर त्याच लिंकद्वारे सायब स्पायवेअर सोडला जाऊन फोन हॅक करून बँक अकाउंट डिटेल्स चोरून पैसे काढून घेण्यात आले असा दामिनीने निष्कर्ष काढला. आलेला फोन आणि एस एम एसचे लोकेशन फॉरेन्सिक टूलद्वारे तिने शोधून काढले. पुढे दामिनीने या केसच्या मुळाशी जाण्याचा पक्का निर्धार केला. सहसा अशा घटनांमध्ये सायबर चोर वापरलेला फोन, सिम कार्ड पुन्हा वापरत नाहीत. त्यामुळे मोबाईल नंबर ट्रॅक करण्यात काहीच अर्थ नव्हता. सध्या तरी तिने दोन गोष्टींवर लक्ष केंद्रित करण्याचे ठरवले. बँकेकडून काढलेले पैसे कुठे ट्रान्सफर केले आहेत आणि फॉरेन्सिक टूलने दाखवलेले लोकेशन तपासण्यासाठी तिला पोलिसांची मदत घेणे अपरिहार्य होते. तिने विराजला फोन लावला. विराज तिचा जवळचा मित्र. सध्या मुंबई पोलीस स्टेशनमध्ये डी एस पी होता. त्याला सांगून ज्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हा घडला त्या वरळी पोलिसांची तपासासाठी मदत घेता येणार होती. विराजने लगेच वरळी पोलीस स्टेशनला फोन करून त्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी दामिनीला सर्वतोपरी मदत करण्याच्या तेथील पोलीस अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. पुढच्या वीस मिनिटात दामिनी वरळी पोलीस स्टेशनला पोहोचली. तेथील इन्स्पेक्टर काळे यांना सगळी घटना आणि त्यातील बारकावे सांगून तिने ट्रेल केलेल्या लोक ट्रोल केलेल्या लोकेशनवर जाऊन काही धागेदोरे मिळतात का हे पाहायचे ठरवले. इन्स्पेक्टर काळे, दामिनी आणि दोन पोलीस असे सर्वजण मालाड येथील सहकार नगरमध्ये पोहोचले. तेथील बहुतांश भागात चाळ सदृश छोटी घरे होती. या भागातील एखाद्या खोलीत सायबर चोरांनी त्यांचा तात्पुरता अड्डा बनवला असण्याची शक्यता होती. घटना घडून तीन दिवस झाल्याने ते चोर तिथे थांबले असण्याची शक्यता मात्र फार कमी होती. दामिनीच्या आत्तापर्यंतच्या अनुभवाने सायबर गुन्हेगार ट्रॅप लावू नये म्हणून एकतर व्ही पी एन वापरतात, व्हर्च्युअल प्रायव्हेट नेटवर्क, यामुळे खरे लोकेशन उघड न होता दुसरे बनावट लोकेशन दिसते किंवा सारखी त्यांची ठिकाण तरी बदलत असतात. बऱ्याच संशयास्पद घरांची वरवर झडती घेऊनही तिथं काही धागेदोरे मिळत मिळून आले नाहीत. इन्स्पेक्टर काळेंच्या मदतीने दामिनीने मिलिंदच्या अकाउंटमधील पैसे नेमके कुठे ट्रान्सफर झाले याची माहिती आणि अकाउंटवरून पैसे काढून घेण्याचे घेतल्याचे ट्रान्झॅक्शन या I P ॲड्रेसवरून झाले. त्याचे डिटेल्स पाठवण्याची बँकेला विनंती केली. अर्थात व्ही पी एन वापरलेले असल्याने नेमका I P address मिळणे तसे कठीण होते. पण प्रयत्न मात्र सगळ्या बाजूने करणे जरुरी होते. दोन दिवसांनी बँकेचा रिपोर्ट पोलीस स्टेशनला मिळाला. इन्स्पेक्टर काळेंनी दामिनीला कॉल करून बोलावून घेतले आणि तिच्यासमोर बँकेकडून आलेला रिपोर्ट ठेवला. मिलिंदच्या बँकेने दिलेल्या डिटेल्सनुसार ठाण्यातील एका सहकारी बँकेच्या शाखेत पैसे ट्रान्सफर झाले होते. बँकेने मिलिंदच्या अकाउंटवरील ट्रान्झॅक्शनचा महिन्याभराचा लॉग पाठवला होता. त्यामुळे नेमके ट्रान्झॅक्शन शोधण्याचे काम तिला करावे लागले लागणार होते. काही ठाण्यातील आधी ठाण्यातील त्या सहकारी बँकेतील अकाउंट कोणाच्या नावाने आहे हे पाहणे जरुरी होते. इन्स्पेक्टर काळे यांनी ठाण्यातील त्या बँकेला फोन लावून त्या अकाउंटचे डिटेल्स लगेच मेल करण्याची विनंती केली. अर्ध्या तासात बँकेने मेलवर सर्व माहिती कळवली. धारावीमध्ये राहणारा कोणा प्रकाश पाटील या इसमाचे नाव ते अकाउंट होते. मात्र त्यातील सर्व पैसे एटीएमद्वारे काढून घेण्यात आले होते. बँकेने पाठवलेल्या आधार कार्डची कॉपी वरील प्रकाश पाटीलच्या पत्त्यावर दामिनी दोन पोलिसांसह पोहोचली. प्रकाश पाटील आहेत का? छोट्या एक खोलीच्या घराची कडी वाजवत दामिनीने विचारलं. मीच आहे प्रकाश पाटील. बोला, काय काम आहे? एक मध्यमवयीन इसम बाहेर येऊन म्हणाला. गणवेशातील पोलिसांना पाहून तो घाबरलाच. तुमचे ठाणे सहकारी बँकेत खाते आहे का? नाही मॅडम, इतक्या दूर काहून मी अकाउंट खोलीन? माझे इथे जवळच्या महाराष्ट्र बँकेत आहे. पण त्या अकाउंटवर माझं आधार कार्ड तुमचेच आहे. मोठा फ्रॉड करून चोली चोरांनी त्यात पैसे ट्रान्सफर केले आहेत. नाही हो मॅडम, मी असं काही करणार नाही. माझ्या हाती काही नाही यात. मी मी माझे आधार कार्ड एका मुलाला पाचशे रुपये आठवड्याने भाड्याने दिले होते. आधार कार्ड आणि भाड्याने? तुम्हाला माहिती आहे का हे असं करणं चुकीचं आहे. त्याचा कोणीही गैरवापर करू शकतं. माहिती आहे हो मॅडम. माझी रिक्षा आहे. शाळेतल्या मुलांना पोहोचवणे आणण्याचं मी काम करतो. कोरोनामुळे शाळा बंद झाल्या, उपासमार व्हावा लागली म्हणून आमच्या वस्तीतल्या बऱ्याच लोकांनी असा आधार कार्ड भाड्याने द्यायचा धंदा सुरू केलाय. ज्याने तुमचे आधार कार्ड नेले त्याचे वर्णन करू शकाल का? हो मॅडम. त्याने तीनच दिवसात ते परत आणून दिले आणि पाचशेऐवजी साठ सातशे रुपये दिले. एकदम पॉश कपड्यातला देखणा बावीस तेवीस वर्षाचा तरुण होता. हिंदी बोलत होता. बरं, उद्या वरळी पोलीस स्टेशनला येऊन त्या मुलाचं नीट वर्णन करायचं. तिथले ड्रॉइंग आर्टिस्ट त्याचं चित्र काढतील. म्हणजे पोलीस त्याच्यापर्यंत पोहोचू शकतील. पोलीस स्टेशनमध्ये प्रकाश पाटीलने बिचकतच विचारलं. हो, यावेच लागेल. नाहीतर आताच धरून तुला आत टाकतो. दामिनी पोली दामिनीबरोबर आलेले दोन हवालदार पैकी एकाने त्याला पोलीस खाक्या दाखवला. नको साहेब, मी येतो उद्या नक्की. दामिनी तिच्या ऑफिसमध्ये बसली होती. लॅपटॉपवर मिलिंदच्या बँकेने पाठवलेले त्याच्या अकाउंटचे लॉग डिटेल्स ती चेक करत होती. गुन्हा घडला त्यावेळी अकाउंटवरून पैसे काढून घेण्याचे ते ट्रान्झॅक्शन झालं ते कुठल्या I P ॲड्रेसवरून झालं हे तिला त्या डिटेल्समधून शोधून काढलं. लॅपटॉपवर सायबर इन्व्हेस्टिगेशन टूल वापरून तिने त्या I P ॲड्रेसचं मॅपिंग केलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे एअरटेल एक्स्ट्रीम सायबर फायबर कंपनीच्या वायफाय नेटवर्क नेटवर्कचा नेपियन सी रोडवर एका उच्चभ्रू सोसायटीतील तो I P address होता. एअरटेल एक्स्ट्रीमच्या सर्व्हिस सेंटरवरून तो I P address नेमका कोणाचा आहे त्याची तिने चौकशी केली. श्रीकांत देशमुख नावाच्या एका गृहस्थाच्या नावे ते वायफाय कनेक्शन होते. दुसऱ्या दिवशी पोलिसांसोबत दामिनी नेपियन सी रोड वरच्या त्या सोसायटीत श्रीकांत देशमुख यांच्या घरी पोहोचली. त्यांच्या घराला कुलूप होतं. शेजारी चौकशी केल्यावर कळले, देशमुख पती पत्नी महिन्याभरापासून अमेरिकेतील त्यांच्या मुलीकडे गेले आहेत. पुन्हा एकदा दामिनीने एअरटेल सर्व्हिस स्टेशनकडून I P address नक्की श्रीकांत देशमुखांचाच आहे का याची खात्री करून घेतली. आजूबाजूच्या फ्लॅटमध्ये राहणाऱ्या लोकांची चौकशी केली तेव्हा तिला कळलं की देशमुखांच्या वरच्या मजल्यावरील फ्लॅट बऱ्याच दिवसांपासून रिकामा होता. पण गेल्या पंधरा वीस दिवसांपासून अधूनमधून तिथं काही तरुण मुलं मुली येत जात आहेत. त्या फ्लॅटच्या मालकाशी संपर्क साधल्यावर समजले, त्यांनी परिचयातील कुटुंबातील मुलांना फ्लॅट वापरण्यासाठी दिला आहे. रहिवाशांच्या सांगण्यानुसार तिथं कोणाचं वास्तव्य नव्हतं. पण आठवड्याभरातून एखाद्या दोन वेळेस तिथं एक तरुणी आणि दोन तरुण मुलं येत होते. प्रकाश पाटील हे वर्णन केल्यावरून काढलेले चित्र त्या सोसायटीतील एका मुलीने तिथे येणाऱ्या मुलांपैकी एकाचे आहे असे सांगितले. पोलीस स्टेशन पोलिसांनी दोन तीन दिवस पाळत ठेवून त्या फ्लॅटमध्ये आलेल्या एका मुलाला पकडले आणि धमकावून त्याच्यासोबत आत जाऊन झडती घेतली. तिथं बरेच mobile, SIM card, Aadhaar card आणि दोन तीन लॅपटॉप आढळून आले. त्या मुलाला हसीम शेखला दमात घेतल्यावर त्याने त्याच्या दोन्ही अधिकाऱ्यांची नावं सांगितली. मिनल शर्मा आणि राहुल दास हे तिघे उत्तर प्रदेशातील वेगवेगळ्या ठिकाणाहून मुंबईला शिकण्यासाठी आले होते. इंजिनिअरची डिग्री घेतल्यावर एका छोट्या कंपनीमध्ये तिघांना नोकरी मिळाली. लॉकडाऊनमुळे ती कंपनी बंद पडली. तेव्हा या तिघांनी यूट्यूबवरून हॅकिंग शिकून लोकांच्या पैशावर ऑनलाईन डल्ला मारणे सुरू केले. एक दोनदा हात मारल्यावर देखील पकडले नाही गेल्यामुळे त्यांची हिंमत वाढली. यावेळेस त्यांनी मोठा हात मारल्याचे ठरवले. या कामी त्यांना मिनलच्या मित्राने, जो नुकताच मिलिंद मिलिंदचे अकाउंट असलेल्या बँकेत कॅशियर म्हणून लागला होता, त्याने मदत केली. श्रीकांत देशमुख वायफाय राउटर बंद न करताच अमेरिकेत निघून गेले हे या तिघांच्या पथ्यावर पडलं. त्यांचे वायफाय कनेक्शन हॅक करून त्याद्वारे त्यांनी बरेच सायबर गुन्हे केले. ज्या फ्लॅटमध्ये त्यांच्या काळ्या कारव्याला चाल चालत तो फ्लॅट राहुल दासच्या वडिलांच्या मित्राचा होता. मिनल शर्माच्या बँकेत कॅशियर असलेला मित्र कोणाच्या अकाउंटमध्ये पैसे आले आहेत याची माहिती तिला पुरवत असे. मिलन मालाड येथील सहकार नगरमध्ये राहत होती. मिलिंदला तिने तेथूनच फोन केला होता आणि त्याचबरोबर तिच्या लॅपटॉपवरून एस एम एस गेटवेद्वारे मेसेज पाठवले होते. एस एम एसमधील स्पायवेअर लिंक मिलिंदने क्लिक केली. त्याबरोबरच स्पायवेअर त्याच्या मोबाईलमध्ये शिरलं. स्पायवेअरचा सोर्स नेपियन सी रोडवरील फ्लॅटमध्ये बसलेल्या हमीदच्या लॅपटॉपवरून होता. हमीदने लगेच मिलिंदचे अकाउंट डिटेल चोरून त्याच्या अकाउंटवरून प्रशांत पाटील यांच्या नावाने ओपन केलेल्या फेक अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले. सायबर गुन्हा आणि त्यामुळे झालेली फसवणूक सिद्ध झाल्यामुळे मिलिंदला त्याचे पूर्ण पैसे परत मिळाले. हमीद शेख, मिलन शर्मा आणि राहुल दास तसंच मिनलचा बँकेत कॅशियर असलेला मित्र या चौघांवर भारतीय माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजारच्या वेगवेगळ्या कलमांखाली खटला भरला जाऊन प्रत्येकी पन्नास हजार दंडाची आणि पाच वर्षांच्या कैदेची शिक्षा झाली. पुन्हा एकदा दामिनीने सायबर गुन्ह्याच्या मुळाशी जाऊन पोलिसांच्या मदतीने केसची उकल केली होती. कथा समाप्त. ही कथा तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks.